नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन चव्हाण, बापना सीड प्रतिनिधी, अकोला जिल्हा. आज आलेलो आहोत आपण विष्णुभाऊ यांच्या शेतामध्ये, कानशिवणी येथे प्रगतिशील शेतकरी. दादा, आपलं नाव सांगा.
विष्णू विजय गावंडे.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9356700274.
आपण आपल्या शेतामध्ये कोणती व्हेरायटी लावली आहे?
बापना 111.
किती बॅगा लावल्या?
10 बॅगा.
किती किलो उन्हाळणी केली आपण ट्रॅक्टरनं?
25 ते 27 किलो उन्हाळली.
हो का? उगमशक्ती कशी झाली तुम्हाला वाटते?
म्हणजे 2 वर्ष झाले आपण हेच टाकत आहोत.
हां,
याचं उत्पन्न चांगलं आहे.
याची उगमशक्ती कशी झाली?
चांगली झाली.
शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतो यांना फक्त 25 ते 27 किलोच्या दरम्यान बापना सीडचं 111 हे वाण लावलेलं आहे. GERMINATION हे 100%पर्यंत GERMINATION झालेलं आहे, हे बघू शकता आपण. लागवण कोण्या तारखेला केली होती साहेब?
एक महिना झाला आहे आता.
13 जून रोजी.
13.
13 जूनला लागवण केलेली. आजची तारीख आहे 10 जून, एक महिना जवळपास झालेला आहे या कर्जात, तरी बघू शकता आपण पीक कसं आहे. तर धन्यवाद दादा आपण दिलेल्या माहितीबद्दल.